Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस म्हणजेच I P एलचा नवा सीझन सुरू व्हायला काही तास शिल्लक राहिले आहे. त्याआधी नुकतेच सर्व कर्णधारांचं फोटोशूट झालं आहे. यामध्ये सर्व संघांचे कर्णधार उपस्थित होते. I P एलचा अठरावा सीझन सुरू होणार असून I P L दोन हजार पंचवीसच्या मेगा ऑक्शनमध्ये खेळाडूंवरती पैशांचा पाऊस पाडण्यात आलाय. I P एलचा शुभारंभ कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यामध्ये रंगणार आहे. त्यामुळे आता अठराव्या सीझनच्या पहिल्या सामन्यावरती चाहत्यांच्या नजरा असणार आहे. जगातील या प्रमुख फ्रँचायझी स्पर्धेच्या अठरा वर्षांच्या समारोपानिमित्त बी सी सी आय सर्व तेरा ठिकाणी विशेष समारंभ आयोजित करणार आहे. I P L दोन हजार पंचवीसचं सेलिब्रेशन संपूर्ण हंगामात सुरू राहील. प्रत्येक स्टेडियमवरील पहिला सामना आघाडीच्या कलाकारांच्या सादरीकरणासह सांस्कृतिक कार्यक्रमाने सुरू होणार आहे. आम्हाला स्पर्धेत अधिक रंगत आणायची होती, जेणेकरून सर्वत्र उपस्थित प्रेक्षकांना उद्घाटन समारंभाचा आनंद घेता येईल. प्रत्येक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी राष्ट्रीय आणि स्थानिक कलाकारांची एक रांग असण्याची आमची योजना आहे, असे देखील सांगण्यात आलंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा.